आपल्या पिकांवरती रसशोषक किडी नियंत्रण करण्यासाठी टायची वापरली असेल, त्याच्यानंतर तुम्ही ॲबॅसिन वापरला असेल, त्याच्यानंतर यमराज वापरला असेल, तर हे तिन्ही कीटकनाशक जे आहेत हे फुलकिडा झाला, मावा झाला, लालकोडी झाली किंवा इतर रसशोषक किडी नियंत्रण करण्यासाठी तुम्ही वापरला असेल, तर आता तुम्हाला एक उत्तम पर्याय सांगतो ज्याच्यामध्ये तीन घटक आहेत. पहिला फिप्रोनिल 7%, दुसरा ॲबॅमेक्टिन हा जो घटक आहे 1.25% आणि तिसरा घटक आहे टॉलफेनफराईड 15% SC. ह्याच्यामध्ये ह्या जो घटक आहे तिन्ही घटक तुम्हाला मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडा व लालकोळी यांच्या नियंत्रणासाठी उत्कृष्ट पर्याय म्हणून best agro limited या कंपनीचा बेस्टमॅन नावाचा कीटकनाशक आहे. हा तुमच्या पिकांवरती नक्की फवारून बघा. प्रति एकर 300 ml आहे याचा डोज. तुम्ही फवारून बघा, तुम्हाला या तीन चारही रसशोषक किडींचे नियंत्रण भेटण्यास उत्तम मदत होणार. धन्यवाद.